किसान मोर्चाचे उत्तर नगर जिल्हा अध्यक्ष सतीश कानवडे यांनी आता तिन्ही कृषी विधेयक जे धोरणं आहेत त्याची आता जनजागृती करायला सुरुवात केलेली आहे आणि अहमदनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना त्यांनी जे आहे ती माहिती दिलेली आहे की ही तिन्ही जे कृषी विधेयक धोरणं आहेत ते आपल्या सर्वांच्या हिताचे आहे. आपल्यामध्ये कोणी ना कोणी संभ्रम निर्माण करताय, या संभ्रमाला कोणीही बळी पडू नये असंच भाजपच्या किसान मोर्चाचे उत्तर नगर जिल्हा अध्यक्ष सतीश कानवडे यांनी बोललेलं आहे. नक्की काय बोललेत सतीश कानवडे हे आपण पाहणार आहोत. मात्र सतीश कानवडे यांनी जिल्हाभरातील अहमदनगर जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांना एकजुटीने काम करा, आपल्यामध्ये संभ्रम निर्माण करायचं काम हे अनेक लोक करतायत. त्यांनी तीनही कृषी विधेयक धोरणांची सडेतोड माहिती ही शेतकऱ्यांना दिलेली आहे आणि राजकारण ज्या ज्या राजकारणांचं राजकीय नेत्यांचं राजकारण ज्या या तिन्ही कृषी विधेयक धोरणांबाबत खेळतंय हे साफ चुकीचं असल्याचं सतीश कानवडे यांनी सांगितलेलं आहे. ते संगमनेर या ठिकाणावरून संपूर्ण जिल्हाभरातील शेतकऱ्यांना संबोधित करीत होते. नक्की काय बोललेत सतीश कानवडे, ऐकूयात आपण.
आपल्या महाराष्ट्रापुरतं जर बोलायचं ठरलं तर दोन हजार सहामध्ये काँग्रेसची सत्ता असताना जे काय आता आदरणीय मोदी साहेबांनी या विधेयकामध्ये मार्केट कमिटीच्या संदर्भाने काही निर्णय घेतलेला आहे ते त्या गोष्टी दोन हजार सहामध्येच या सरकारने पास केलेल्या आहेत आणि त्याची अंमलबजावणी करताना मात्र त्यांनी कुठली ठोस भूमिका घेतलेली नाही. हे त्यांचं अपयश आहे किंवा त्याचं त्यावेळेस धाडस झालं नाही. त्याचप्रमाणे आता हे सगळे काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, इतर जे काही पक्ष आहेत त्यांची आपण जर भूमिका जर पाहिली, ही सगळी फसवाफसवीची भूमिका आहे. तर ते कसं आहे, दोन हजार एकोणावीसच्या जाहीरनाम्यामध्ये काँग्रेसने स्पष्ट उल्लेख केलेला आहे की आम्ही जर सत्तेवर आलो तर हे नवीन कृषी धोरण या ठिकाणी राबवू. त्याचप्रमाणे जेव्हा हे विधेयक संमत झालं, सगळ्यात पहिल्या याची अंमलबजावणी कोणी केली तर दिल्लीचे जे मुख्यमंत्री आहेत आप आपचे केजरीवाल यांनी त्या ठिकाणी अंमलबजावणी केलेली आहे. आणि हेच आता काल परवा विधानसभेमध्ये हे विधेयकाच्या प्रती फाडतात, म्हणजे यांची भूमिका दुटप्पी आहे हे असं सिद्ध होतं. त्याचप्रमाणे या ठिकाणी आदरणीय शरद पवार साहेब कृषी मंत्री असताना दहा वर्ष ते या देशाचे कृषी मंत्री होते, त्यांनी सुद्धा सर्व मुख्यमंत्र्यांना पत्र पाठवली होती की या मार्केट कमिट्या ह्या कालबाह्य झालेल्या आहेत, याच्यामध्ये सुधारणा करण्याची गरज आहे आणि शेतकऱ्यांना त्याचा माल राज्यामध्ये नव्हे तर देशामध्ये कुठेही विकण्याची परवानगी दिली पाहिजे, अशा प्रकारचं पत्र त्यांनी पाठवलेलं होतं. एवढंच नाही, ज्यावेळेस हे विधेयक राज्यसभेमध्ये चर्चेसाठी होतं त्यावेळेस आदरणीय पवार साहेब त्या ठिकाणी उपस्थित राहिले नाही, त्यांचे जे काही बाकी दोन खासदार होते हे सुद्धा त्या ठिकाणी थांबले नाही. खरोखर यांना जर शेतकऱ्यांचा एवढा कळवळा होता तर अत्यंत एवढ्या महत्त्वाच्या विधेयकाच्या संदर्भात चर्चा होत असताना ते त्या ठिकाणी का थांबले नाही, म्हणजे नेमकं शेतकऱ्यांविषयी त्यांना खरोखर आत्मीयता आहे का याचा विचार या ठिकाणी करण्याची गरज आहे असं मला वाटतं.
त्याचप्रमाणे आज काँग्रेस इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये या विधेयकाला विरोध करते, परंतु दोन हजार बारामध्ये लोकसभेमध्ये यांचे खासदार जे आहेत कपिल सिब्बल यांनी लोकसभेत सांगितलं, त्याचं रेकॉर्डिंग माझ्याकडे आहे, त्यांनी सांगितलं की मार्केट कमिटीमध्ये जेव्हा शेतकरी माल विकायला आणतो तेव्हा हे जे काही मधले बिचवले आहेत, जे दलाल आहेत, यांना पंच्याहत्तर पंच्याहत्तर टक्के शेतकऱ्याचा तोटा होतो आणि पंचवीस टक्के फक्त पैसा शेतकऱ्याच्या हातामध्ये मिळतो. आणि म्हणून या मार्केट कमिट्या बरखास्त केल्या पाहिजे आणि शेतकऱ्यांना कुठेही माल विकण्याची परवानगी दिली पाहिजे, असं कपिल सिब्बल यांनी दोन हजार बारामध्ये लोकसभेमध्ये सांगितलेलं आहे. शिवसेनेच्या बाबतीमध्ये बोलायचं ठरलं तर शिवसेनेने विधानसभेमध्ये लोकसभेमध्ये या विधेयकांना पाठिंबा दिला आणि नंतर राज्यसभेमध्ये या विधेयकाला विरोध केला. म्हणजे एका वेळेस ठिकाणी पाठिंबा द्यायचा आणि एका ठिकाणी विरोध करायचा, ही संधी साधू यांची शिवसेनेची या ठिकाणी भूमिका आपल्याला दिसते. आपल्या राज्यामध्ये जेव्हा विधेयक पास झालं तेव्हा आपल्या ह्या सरकारने, सध्याच्या सरकारने पणनचा जी आर काढला की कृषी विधेयक ताबडतोब लागू करावा आणि नंतर तो जी आर कॅन्सल यांनी या ठिकाणी केला. म्हणजे यांना शेतकऱ्याचं कुठल्याही प्रकारचं हित करायचं नाहीये, दिशाभूल करायचा आणि शेतकऱ्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून आपली राजकीय पोळी या ठिकाणी त्यांना शिजून घ्यायची आहे. आपल्याला सांगू शकतो की आज ऊस आणि दूध हे दोनच गोष्टी आहेत की ज्यामधून शेतकऱ्यांना शाश्वत पैसे मिळू शकतात. पूर्वी असं होतं की झोन बंदी नव्हती, झोन बंदी होती, त्याच्यामुळं आपला ऊस आपल्याला आपल्या कारखान्याच्या कार्यक्षेत्राच्या बाहेर टाकता येत नव्हता. कृषी मंत्री होते पवार साहेब, काँग्रेस सरकार होतं, परंतु त्यांनी त्यांच्या काळामध्ये हे झोनबंदी उठवली नाही आणि मी शेतकऱ्यांचा ऊस वाळून जायचा, कारखाने ऊस लवकर नेत नव्हते, तीन तीन दिवस तो ऊस त्या फळामध्ये तसाच पडून राहायचा, त्या ऊसाचं टनेज घटायचं आणि तो कारखाना त्याला वाटून तो भाव द्यायचा. परंतु ज्यावेळेस गोपीनाथ मनोहर जोशी आणि गोपीनाथजी मुंडे यांचं सरकार होतं त्यावेळेस आदरणीय गोपीनाथजी मुंडे साहेब यांनी ऊसाची झोनबंदी उठवली आणि त्यामुळे शेतकरी आपला कुठे ऊस घालू शकला, त्याला जिकडं जास्त पैसे मिळतील त्या ठिकाणी तो ऊस घालायला मोकळा झाला आणि त्यामुळे त्याला दोन पैसे जास्त मिळायला लागले. त्याचं ऊसाचं टनेज जे पूर्वी घटत होतं ते घटायचं बंद झाले. म्हणजे एकंदरीत आपण हे सगळ्या गोष्टीचा जर विचार केला तर आपल्या एक लक्षात येते की सध्या जे काही हे लोक विरोध करतायत ते सर्व विरोध करणारी माणसं संधी साधू आहेत, त्यांना याच्यामध्ये राजकारण करायचं आहे आणि शेतकऱ्यांपर्यंत चुकीचा मेसेज त्या ठिकाणी देत आहेत. आता आपण नेमके विधेयक काय आहेत या संदर्भाने आपण चर्चा करू. आता पहिलं जे विधेयक आहे ते शेतकरी उत्पादन व्यापार आणि वाणिज्य बिल दोन हजार वीस. आता या विधेयकामध्ये सर्वात महत्त्वाची तरतूद अशी आहे की शेतकरी आपला माल आपल्या देशामध्ये किंवा परदेशामध्ये सुद्धा कुठेही विकू शकतो, त्याला आपण बंदी घालू शकत नाही. आणि त्याच्यामध्ये आणखीन एक फायदा होणार आहे की आता या विधेयकामुळं कोणीही माणूस ज्याच्याकडे पॅन कार्ड आहे असा कोणीही माणूस, अशी कुठलीही संस्था आता व्यापार करू शकणार आहे. त्यामुळे काय होणार आहे, स्पर्धा निर्माण होणार आहे. आणि त्या स्पर्धेमध्ये एक साधं लॉजिक आहे की जेव्हा केव्हा स्पर्धा होते त्या स्पर्धेमध्ये नेहमी नेहमी शेतकऱ्याचा फायदा हा होत असतो. आता आपण असा विचार करू की आत्ता जो मार्केट कमिट्या अस्तित्वात आहेत त्यांचा कारभार नेमका कसा चालला आहे. तर मित्रांनो, आपल्याला सांगितलं पाहिजे की या मार्केट कमिट्यामध्ये लायसन काढताना ज्या आता बहुतेक मार्केट कमिटी या काँग्रेस राष्ट्रवादी ताब्यामध्ये आहेत, तिथं जेव्हा लायसन आपल्याला काढायचं, सर्वसामान्य माणसाला किंवा चांगलं काम करणाऱ्या माणसाला लायसन मिळतं का, तर तो कोणत्या पार्टीचा आहे परत ते पाहून त्याला लायसन दिलं जातं. प्लस ते लायसन मिळत असेल त्याला रेग्युलर फी भरून मिळतं का, त्याच्यामध्ये अनेक प्रकारे आर्थिक तडजोडी होतात आणि आर्थिक तडजोडी करून त्यामध्ये लायसन दिलं जातं. आणि हे ज्यावेळेस घडतं त्यावेळेस मार्केट कमिटीचा बायलॉज काय सांगतो की मार्केट कमिटीमध्ये शेतकऱ्यांनी माल आणावा, त्या ठिकाणी आडते असतात, त्या आडत्यांनी त्या मालाचा लिलाव करावा, त्या ठिकाणी व्यापारी असतात, त्या व्यापाऱ्यांनी लिलाव पुकारावा आणि त्या बोलीमध्ये तो माल त्या व्यापाऱ्यांनी घ्यावा. परंतु आत्ताच्या परिस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये जवळपास ही परिस्थिती कुठल्याही मार्केटमध्ये चालू नाही. आडते हेच व्यापारी आहेत, त्यांचेच बगलबच्चे ते व्यापारी असतात, तेच लिलाव पुकारतात आणि मार्केट कमिटीमध्ये येणाऱ्या एकूण मालापैकी नव्वद टक्के माल हे आडते सेल्फ करतात, म्हणजे स्वतःच घेतात. जेव्हा कुठलाही माणूस माल स्वतः खरेदी करतो तेव्हा तो शेतकऱ्याला दोन पैसे देऊ शकेल काय, याचं उत्तर निश्चित नाही आहे. म्हणजे ज्या पायावर मार्केट कमिटी उभी आहे तो पायाच पूर्णपणे आता सध्या ढासळलेला आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की त्या ज्या मार्केट कमिटीमध्ये अनेक गाळे आहेत, व्यापारी गाळे आहेत, व्यावसायिक गाळे आहेत, हे गाळे कोणाला दिलेत? त्या मार्केट कमिटीशी निगडीत मग त्या पक्षाचे लोक असतील किंवा त्या संचालक बोर्डाच्या जवळचे लोक असतील, या लोकांनी त्या ठिकाणी ते गाळे कमी भाड्याने विकत घेतले आणि ते मग ते लोक काय करतात की दुसऱ्याला जास्त प्रमाणामध्ये त्या माणसाकडून भाडं घेऊन ते गाळे भाड्याने देतात. मार्केट कमिटीच्या नियमानुसार आपण जेव्हा मार्केट कमिटीचा गाळा घेतो तेव्हा आपल्याला तो दुसऱ्याने दुसऱ्या माणसाला भाड्याने देता येत नाही. परंतु आज मार्केटमध्ये सर्रासपणे हे होतंय आणि याच्यावर कुणाचाही अंकुश नाही. आणखीन एक गोष्ट सांगितली पाहिजे की आज मार्केट कमिटीमध्ये कत्ती आहे, म्हणजे तुमचं डाळिंबाचं कॅरेट असेल, तुमचं कांद्याची गोणी असेल, तुमचं टोमॅटोचं कॅरेट असेल, याच्यामध्ये दोन किलोची कट्टी ही सर्रासपणे घेतली जाते आणि त्याच्यावर कुठल्याही प्रकारचं मार्केट कमिटीचा अंकुश नाही.
आणि हे नियमबाह्य आहे, परंतु याच्या कुठल्या प्रकारचा अंकुश या ठिकाणी होत नाही. तुम्हाला सांगतो, आज मुंबई मार्केटमध्ये परिस्थिती काय आहे, आपण एवढं पुढे गेले, सगळ्या गोष्टी ऑनलाईन चालल्या आहेत, तरीसुद्धा आजही मुंबई मार्केटमध्ये रुमाला खालून व्यवहार चालतात. आश्चर्याची गोष्ट आहे. मग तुम्हाला हे सर्व का बंद होत नाही? याचा अर्थ काय, कुठेतरी काहीतरी पाणी मुरतंय ना, कुणाचं तरी त्याच्यामध्ये साध्य काहीतरी साध्य करायचंय म्हणून हे चालतंय. हे नियमबाह्य आहे, तरी पण या गोष्टी घडतायत आणि याच्यामुळं त्या शेतकऱ्याला आपला माल किती रुपयाला विकला हे माहीत होत नाही आणि त्याची त्या ठिकाणी शंभर टक्के लुबाडणूक या ठिकाणी होते आहे. अजून आपल्याला सांगितलं पाहिजे की मार्केट कमिटीमध्ये आपल्या राज्यामध्ये दरवर्षी पाच लाख कोटीचा साधारणतः टर्नओव्हर होतो. मार्केट सेस हा एक टक्का असतो. त्या अनुषंगाने पाच हजार कोटी मार्केट सेस मिळायला पाहिजे राज्याला. तो मिळतो किती? आजच्या आजच्या आकडेवारी जर पाहिली तर मला वाटतं चारशे पंच्याण्णव कोटी रुपयाचा सेस फक्त रेकॉर्डवर दिसतोय. म्हणजे साडेचार हजार कोटी हा सेस वसूल केला जात नाही. मग नेमके साडेचार हजार कोटी दरवर्षी जातात कुठं, याचं संशोधन करण्याची गरज आहे. आणि या सर्व गोष्टीला आळा बसावा म्हणून आज या ठिकाणी आदरणीय मोदी साहेबांनी अत्यंत चांगला निर्णय हे जो शेतकरी उत्पादन व्यापार आणि वाणिज्य विधेयक पास केलेला आहे आणि हे विधेयकाची जेव्हा अंमलबजावणी होईल तेव्हा हे जे काय मी तुम्हाला मुद्दे सांगितले याच्यावर निश्चितपणे बंधन येणार आहे आणि मग त्यांच्या हितसंबंधाला बाधा होणार आहे आणि त्यामुळं हे लोक शेतकऱ्यांचा वापर करून चुकीची माहिती लोकांना सांगताय आणि सगळ्या या गोष्टी घडत आहे. आता हे सत्य आहे का सत्य आहे याचं तुम्हाला उदाहरण सांगतो. आता एक पंधरा दिवसापूर्वी शरद जोशींची जी शेतकरी संघटना आहे त्यांनी पणन जे कार्यालय आहे पुण्याचं त्या ठिकाणी उपोषण केलं आणि त्यांना सांगितलं की हे जे काही मार्केट कमिटीमध्ये प्रकार चाललेले आहेत, रुमाला खालून व्यवहार असेल, कटती असेल, हे अनेक प्रकारचे काही चाललेत ते बंद केले पाहिजे. ते जोपर्यंत बंद तुम्ही करत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण मागे घेणार नाही. त्यावेळेस पणन संचालकांनी त्यांना लिहून दिले की तीस दिवसामध्ये आम्ही हे जे काही मार्केट कमिटीमध्ये नियमबाह्य गोष्टी चालू आहेत त्या पूर्णपणे बंद करू. म्हणजेच याचा अर्थ पणन संचालकांनी लिहून दिलं याचा अर्थ त्यांनी एका प्रकारे मान्य केले की या गोष्टी मार्केट कमिटीमध्ये चालतात. मग असं असताना हे विरोधक कोणत्या अर्थाने म्हणतात की मार्केट कमिटी ह्या चांगल्या चालू आहेत आणि मार्क ह्या विधेयकामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये मार्केट कमिटी बंद होत नाहीत, मार्केट कमिटी ह्या चालूच राहणार आहे. त्याचबरोबर त्याला एक स्पर्धा म्हणून तुम्ही शेतकऱ्यांना ज्यावेळेस बाहेर माल विकायला परवानगी देता त्यावेळेस तुम्ही निश्चितपणे स्पर्धेमध्ये उतरता. उदाहरण द्यायचं ठरलं तर B S L B S N एलची company होती पूर्वी, आपल्याला टेलिफोन घ्यायचं जरी लागलं तरी आपल्याला त्यावेळेस खासदार आमदारांची चिठ्ठी आणावी लागायची, तेव्हा तो आपल्याला टेलिफोन मिळायचा, अशी परिस्थिती होती. आज हे सगळ्या कंपन्या, जिओ असेल, व्होडाफोन असेल, अनेक एअरटेल असेल, अनेक कंपन्या आल्या, स्पर्धा निर्माण झाली, त्यामुळं आपल्याला इझिली त्या ठिकाणी सगळ्या सुविधा मिळायला लागल्या आणि बी एस एन एलला सुद्धा या स्पर्धेमध्ये टिकण्यासाठी आपल्यामध्ये सुधारणा कराव्या लागल्या. त्याचप्रमाणे मार्केट कमिट्यांसुद्धा आपल्याला खरोखर जर चांगलं काम करायचं असेल तर आपण सुधारणा केली पाहिजे याची जाणीव होईल आणि स्पर्धेमध्ये निश्चितपणे शेतकऱ्याचा त्या ठिकाणी फायदा होईल. आता दुसरं जे विधेयक आहे ते आहे शेतकरी करार किंमत हमी व शेती सेवा कायदा. या कायद्याने काय होणार आहे, शेतकऱ्याशी कुठलाही कंपनी, कुठलाही संस्था किंवा कोणीही शेतकरी हा करार करू शकेल ज्याच्याकडे पॅन कार्ड आहे आणि त्याच्यामुळे त्याच्यात फायदा काय होणार आहे. तर करारामध्ये सुद्धा अजून डीपमध्ये आपण जर गेलो तर कराराचे पण तीन प्रकार आहेत. पहिला प्रकार आहे की त्या करारामुळे एखादी कंपनी, आता काय होतंय, कंपनी म्हणलं की यांना लगेच टाटा आणि अंबानी दाखवतात, म्हणजे त्यांच्या नावाचा वापर करून ते शेतकऱ्यांमध्ये भ्रम पैदा करतात. आदरणीय मोदी साहेबांची अशी कल्पना आहे की दहा हजार उत्पादक कंपन्या या देशामध्ये स्थापन करायच्या आणि या दहा हजार उत्पादक कंपन्यांना सपोर्ट करायचा. पंधरा लाख रुपये आदरणीय मोदी साहेबांनी त्यांच्यासाठी दिलेले आहेत तीन वर्ष व्यवस्थापन खर्चासाठी, आणि या उत्पादक कंपन्या सक्षम करायचं आणि या उत्पादक कंपनी हे करार करावेत, टाटा अंबानीसाठी हे नाहीये. ह्या उत्पादक कंपनी जी शेतकऱ्यांची आहे त्या उत्पादक कंपन्यांनी शेतकऱ्यांशी करार करावा. मग तो करार कशा प्रकारे करावा? पहिला प्रकार जो आहे त्यामध्ये एखादी कंपनी त्या शेतकऱ्याला काय सांगेल, तुझं शेत आहे, बरं ठीक आहे, तुला भांडवलाची गरज आहे का? तुला भांडवलाची गरज नसेल तर तुझ्या शेतीमध्ये तू काय शेती करणार आहे ते पिकासंदर्भात तू ते कर आणि ते पिकाचा तुझा काय भाव घ्यायचा आहे त्याचा ते करार करा. शेतीचा नाही, त्या शेतीमध्ये पिकणारा मालाचा करार होणार आहे आणि त्यामध्ये कमीत कमी जे पिकाची मर्यादा आहे तीन महिने असेल किंवा चार महिने असेल ती, आणि जास्तीत जास्त पाच वर्ष, पाच वर्षापेक्षा तुमच्या पिकाचा कुठलाही करार होऊ शकत नाही. दुसरी त्यामध्ये सिस्टीम अशी आहे की एखादी कंपनी शेतकरी अडचणीत आहे त्याला सांगेल तुला आम्ही कोणतं पीक करायचं हे पण सांगतो, तुला आम्ही भांडवल पण देतो, तुला आम्ही टेक्नॉलॉजी पण देतो आणि तुझं पीक जेव्हा आमच्याकडे येईल जो भाव ठरेल त्या भावाच्या माध्यमातून तुझं जे तुला आम्ही भांडवल दिलं ते कापून घेऊ आणि राहिलेले पैसे तुला देऊ. आणि तिसऱ्या प्रकारामध्ये कंपनी असं सांगते तू काहीच करू नको, तुला काय पीक घ्यायचे तू करार कर, तू त्या ठिकाणी जरी मजुरी केली स्वतः काम जर केलं त्याचे सुद्धा तुला पुन्हा आम्ही पैसे देऊ आणि पीक निघाल्यानंतर जो भाव ठरेल त्याप्रमाणे आम्ही घेऊ आणि ते पैसे कापून घेऊन राहिलेले पैसे तुला देऊ. म्हणजे याच्यामध्ये शेतकऱ्याला पूर्णपणे संरक्षण त्या ठिकाणी मिळतंय. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे, याच्यामध्ये डिस्प्यूट झालं तर पहिलं प्रांत अधिकाऱ्याकडे तक्रार करायची, तो तीस दिवसामध्ये निकाल दिला पाहिजे. नंतर कलेक्टरकडे तक्रार करायची, त्याचा निर्णय तीस दिवसामध्ये लागला पाहिजे आणि न्यायालयात जायचे. जर नाही झालं तर न्यायालयात जायचं. न्यायालयात जाताना त्याच्यामध्ये फार महत्त्वाची तरतूद अशी आहे, जर शेतकऱ्यांनी कराराचा शेतकऱ्याकडून कराराचा भंग झाला तर शेतकऱ्याला कुठल्याही प्रकारचा दंड त्या ठिकाणी लागू होत नाही. शेतकऱ्याला फक्त त्यांनी जर इसार घेतला असेल तर इसार तो आपल्याला त्या कंपनीला परत करायचे. परंतु जर कंपनीने जर त्या ठिकाणी करार मोडला तर कंपनीला त्या ठिकाणी दंडाची तरतूद केलेली आहे. म्हणजे शेतकऱ्याला पूर्णपणे संरक्षण देण्याची व्यवस्था यामध्ये केलेली आहे. मित्रांनो, आपल्याला सांगितलं पाहिजे की जोपर्यंत शेतीमध्ये भांडवलाची गुंतवणूक होत नाही तोपर्यंत शेतीचा ह्याच्यामध्ये तुम्हाला उत्पादन वाढत नाही आणि शेतकऱ्यांना दोन पैसे मिळू शकत नाही. उदाहरण द्यायचं ठरलं तर जेव्हा शेतीमध्ये गुंतवणूक होणार आहे तर काय होईल नेमकं? आज आपण पहा, जवळपास पंचवीस हजार टन भाजीपाला आपल्याला दरवर्षी फेकून द्यावा लागतो. हा जो आकडा आहे हा इंग्लंडची पूर्ण वर्षाची गरज भागेल एवढा मोठा आकडा आहे. जर याच्यामध्ये भांडवल गुंतवणूक झाली तर प्रक्रिया उद्योग उभे राहतील. आज फक्त दोन टक्के प्रक्रिया या ठिकाणी होतात. जर ही प्रक्रिया दोन टक्क्याऐवजी चार टक्के झाली, पाच टक्के झाली तर निश्चितपणे हा खराब होणारा माल त्या प्रक्रिया उद्योगात जाईल आणि मग काय हे भांडवलदार मग ते शेतकरी उत्पादक कंपनी असेल किंवा अनेक भांडवलदार लोक असतील, ते जर आपली प्रक्रिया युनिट उभं करून परदेशामध्ये जर एक्सपोर्ट करणार असेल किंवा देशामध्ये मार्केटिंग करणार असेल तर निश्चितपणे कॉम्पिटिशन निर्माण होऊन शेतकऱ्यांना दोन पैसे त्या ठिकाणी निश्चित जास्त मिळणार आहेत. तिसरा जो याच्यामध्ये कायदा आहे तो इसेन्शियल कमोडिटी ॲक्ट म्हणजे आवश्यक वस्तू कायदा. एकोणावीसशे पंच्याण्णव एकोणावीसशे पंचावन्नच्या कायद्यानुसार तेलबिया, कांदे, बटाटे आणि डाळी वगैरे यांना आपण शासनाने असा निर्णय घेतला होता की यांची स्टॉक करता येणार नाही आणि याला निर्यात बंदीचा व्यवस्था त्या कायद्यामध्ये केली होती. परंतु आत्तापर्यंत कुठल्याही सरकारची हा कायदा मोडण्याची हिंमत झाली नाही, दलालांच्या दबा दबावापुढे म्हणा किंवा अनेक कारणामुळे म्हणा, परंतु आदरणीय मोदी साहेबांनी हा निर्णय घेतला आणि यामध्ये कांदा असेल, बटाटा असेल, डाळी असेल, धान्य असतील याला या आवश्यक वस्तू कायद्यामधून मुक्त केलं आणि त्यामुळे आपण ते निर्यात करू शकतो, त्याचा आपण स्टॉक करू शकतो. फक्त याच्यामध्ये त्यांनी प्रयोजन अशी ठेवली की जर नैसर्गिक आपत्ती आली, युद्धजन्य परिस्थिती असली किंवा त्या मालाचे भाव जर शंभर पटीने वाढले तर त्यामध्ये सरकार हे हस्तक्षेप करू शकतं, अन्यथा सरकार त्यामध्ये हस्तक्षेप करू शकणार नाही. यामुळे निश्चितपणे शेतकऱ्यांचा या ठिकाणी फायदाच होणार आहे आणि शेतकरी आपल्या मालाची त्या ठिकाणी स्टॉक करू शकेल. आपल्याला जेव्हा मार्केटमध्ये त्याची गरज असेल त्यावेळेस तो त्या ठिकाणी त्या मालाची विक्री करू शकतो.
आता यामध्ये चर्चा अशी होते की आंदोलन चालू आहे, शेतकऱ्यांचा त्याच्याविषयी फार रोष आहे. एकंदरीत जर परिस्थिती पाहिली तर मुळात शेतकऱ्यांना या कायद्याविषयी अभ्यास फार थोड्या लोकांचा आहे असं मला वाटतं. आणि जे काही आंदोलन चालू आहे दिल्लीमध्ये, त्या आंदोलनामध्ये कोण आहे? साधारणतः हरियाणा आणि पंजाबचे लोक आहेत. आता एम एस पी त्यांच्या दोनच गोष्टी महत्त्वाच्या, ते म्हणतात की एम एस पी ही लागू राहिली पाहिजे. आदरणीय मोदी साहेबांनी बऱ्याच वेळा सांगितलं की एम एस पी ही कुठल्याही परिस्थितीमध्ये बंद होणार नाही. आणि आपण असा विचार करू की एम एस पीमध्ये नेमकं किती माल खरेदी होतो? पूर्ण भारताचा जर विचार केला तर एम एस पीमध्ये फक्त सहा टक्के माल खरेदी होतो. आणि पंजाबचा जर विचार केला तर पंजाबमध्ये एकूण मालापैकी सत्तर टक्के माल हा एम एस पीच्या अंतर्गत खरेदी त्या ठिकाणी होतो. आणि म्हणून त्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी थोडंसं चुकीची माहिती देऊन एम एस पी बंद होईल आणि मग तुमचा सत्तर टक्के माल सरकार खरेदी करणार नाही आणि तुम्ही अडचण देईल असं सांगितलं जातं. परंतु आदरणीय मोदी साहेबांनी हा कायदा लागू केल्यानंतर सुद्धा एम एस पी या ठिकाणी वाढवलेली आहे. आपण जर विचार केला तर काँग्रेसच्या काळामध्ये ह्या सगळ्या ज्या बावीस गोष्टी आहेत एम एस पीमध्ये, फक्त बावीसच गोष्टी आहेत, त्यांची एम एस पी जी वाढली ती किती वाढली पाच वर्षात? दोनशे ते तीनशेच्या दरम्यान वाढली पर क्विंटल. परंतु आदरणीय मोदी साहेबांनी गेल्या सहा वर्षात जी काही या एम एस पीमध्ये वाढ केलेली आहे ती जवळपास पाचशे ते सहाशे रुपयांनी वाढलेली आहे. मग जर यांना जर खरोखर काळजी असती तर यांनी एम एस पी फार वाढवली असती. त्यांनी ते केलं नाही. जेव्हा त्यांच्याकडे करण्यासारखं होतं तेव्हा त्यांनी काही केलं नाही. आणि आता जेव्हा मोदी साहेब करतात तेव्हा त्यांना अशी भीती वाटते की आता मोदी साहेब शेतकरी हिताचे निर्णय घेत आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्या आपल्याला राजकारण करणं भविष्यामध्ये अवघड होईल. आणि मी तुम्हाला सांगतो, जी सत्तर टक्के खरेदी पंजाबमध्ये गहू आणि तांदळाची होती एम एस पीच्या अंतर्गत, ती खरेदी कशी होती? मार पंजाबमध्ये एकूण भारतामध्ये जेवढ्या मार्केट कमिटी आहेत त्याच्यापैकी जवळपास तेहतीस टक्के मार्केट कमिटी एकट्या पंजाबमध्ये आहेत. म्हणजे अठराशे मार्केट कमिटी पंजाबमध्ये आहेत. आणि त्या ठिकाणी व्यापाऱ्या म्हणजे आडत्यामार्फत शासन हे गहू आणि तांदूळ खरेदी करतं आणि त्या कंपनीला आडत्यांना त्या ठिकाणी अडीच टक्के कमिशन मिळतं. ते आपल्या ज्या कौर मॅडम आहेत, ज्या मंत्री होते, त्यांनी राजीनामा दिला, त्यांची एफ सी एल कंपनी आहे आणि ही काय सगळे आडते आहेत यातले बहुतेक आडते त्या एफ सी एल कंपनीशी जोडले गेलेले आहेत आणि त्यामध्ये जे काही अडीच अडीच टक्के कमिशन मिळतं दरवर्षी त्यांना त्या माध्यमातून तीन हजार दोनशे कोटी रुपये मिळतात. म्हणजे कुणाला मिळतात? त्यातले बहुतांशी पैसे हे त्या एफ सी एल कंपनी जी आहे कौर यांची, त्यांना फायदा होतो. मग विचार करा, मोदी साहेबांनी हा निर्णय घेतल्यानंतर त्यांचा धंदा बंद झाला, तीन हजार दोनशे रुपयाचं त्यांचं ते तोटाच झालं ना. मग त्यामुळे त्यांना शेतकरी हिताचा हिताची काळजी आहे का? पंजाबमध्ये त्यांनी हा कायदा लागू केलेला आहे.
त्यांना शेतकरी हिताची काळजी नाही, त्यांना आपल्या कंपनीचं नुकसान होतोय, आपलं नुकसान होतोय याची त्यांना काळजी पडलेली आहे. आणि पंजाबमध्ये काही ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुकामध्ये त्यांना पटलं की आपलं आता काही खरं नाही, आपण निवडून येऊ शकत नाही, म्हणून शेतकऱ्याच्या खांद्यावर बंदूक ठेवून हे काम या ठिकाणी चालू आहे. त्याच्यामुळे पूर्णपणे शंभर टक्के शेतकऱ्यांची दिशाभूल त्या ठिकाणी करतायत. अजून याच्यामध्ये मला वाटतं माननीय अध्यक्ष साहेब, हॅलो नितीनजी, हॅलो नितीनजी, हॅलो अध्यक्ष साहेब, गोंदकर साहेब, नाही माझं मत असं आहे, आता मी विश्लेषण थोडंसं केलंय, माझा प्रश्न उत्तर प्रश्न उत्तर करायचे का मी याचे लोकांच्या मनात काय संभ्रम आहे ते मी सांगू? हां हां बरं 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 बरं. आता एक एकच एकच मिनटं मला फक्त एक विषय मला महत्त्वाचा आठवला आहे. आता याच्यामध्ये सगळ्यात मोठी ट्रिक्स बरं का, अजून ही कुणाच्या लक्षात आली नाही का माहीत नाही मला. ह्या कायद्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी होणार आहे, हे बघा, शेतकऱ्याला पैसे कशामध्ये मिळतात? दुधामध्ये आणि ऊसामध्ये. अमोलनी मार्केटिंगला सुरुवात केली, त्यामुळे सहकारी संस्थांनी दुधाचे रेट वाढवले. खाजगीवाल्यांनी दुधा गेल्या तीस वर्षाचा इतिहास आहे, मी दूध संघात संचालक म्हणून काम केले, महाराष्ट्रामध्ये कधी सहकारी संस्थांनी दुधाचे दर वाढवलेले नाही. जेव्हा खाजगीवाले दुधाचे दर वाढवतात मगच सहकारी संस्थावाले दुधाचे दर शेतकऱ्यांचे वाढवतात. आणि याच्यामध्ये एक आणखी गोष्ट होणार आहे, अंबानी असेल, टाटा असेल किंवा अनेक मोठमोठे उद्योजक असतील, यांनी कारखाने आणि दूध संघ का काढला नाही हा प्रश्न आपण प्रत्येकाचे आपल्या मनाला विचारायचं. याचं उत्तर एक आहे, मला असं वाटतं ते काढू शकतात, पण त्यांना कुणीतरी जे स्वतःला शेतकऱ्यांचे कायवारी म्हणतात, शेतकऱ्यांचे नेते म्हणतात, का ज्यांना शेतकऱ्यांचे राजकारण करायचे, यांनी त्यांना काढू दिले नाही. परंतु हे कायदे आदरणीय मोदी साहेबांनी लागू केल्यानंतर कुणीही माणूस म्हणजे शेतकऱ्यांची एखादी उत्पादक कंपनी सुद्धा सहकारी दूध संघ काढू शकते, शेतकऱ्यांशी करार करू शकते. कोणी शेतकरी उत्पादक कंपन्यांची कंपन्या सुद्धा या ठिकाणी संगमनेरमध्ये असेल, मग नेवासा असेल, कोपरगाव असेल, या ठिकाणी ऊसाचा कारखाना काढू शकतो. आणि उद्या जर एखाद्या उत्पादक कंपनी आहे, समजा नितीनजी दिनकर साहेबांची उत्पादक कंपनी आहे आणि ती नेवाशामध्ये त्यांनी सांगितलं की माझी उत्पादक कंपनी आहे, मी तुम्हाला उदा दुधाला तीस रुपये बाजारभाव देतो, तुम्ही माझ्याबरोबर करार कराल का, त्यावेळेस शेतकरी त्यांच्याबरोबर करार करू शकेल. अशी परिस्थिती निर्माण झाली तर कॉम्पिटिशन वाढेल आणि मग शेतकऱ्यांना ऊसाला आणि दुधाला जर बाजार मिळाला तर ज्या सहकारी संस्थांच्या जीवावर, ज्यांच्या जीवावर आपलं राजकारण चालू आहे ते राजकारण आपलं संपून जाईल, अशी भीती या सर्व काँग्रेस राष्ट्रवादीच्या लोकांच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे आणि त्यामुळे हे सगळं.
आपण आताच ऐकलं की किसान मोर्चाचे उत्तर नगर जिल्हा अध्यक्ष सतीश कानवडे यांनी विविध ज्या आहेत त्या कोणत्या कोणत्या समस्या शेतकऱ्यांना भेडसावतात आणि हे तिन्ही कृषी विधेयक जे धोरणं आहेत याबद्दलचा उलगडा त्यांनी आपण केलेला आहे. आता आपण त्यांनी सांगितल्याप्रमाणे शेतकऱ्यांनीच ठरवायचं आहे की हे कृषी विधेयक धोरणं हे आपल्याला हिताची आहेत की नाही आणि आपल्यामध्ये जे संभ्रम निर्माण करतायत त्यांना किती आपण बळी पडायचं, आता हे शेतकऱ्यांनीच जे आहे ते ठरवायचं आहे. सतीश कानवडे यांनी बोलताना सांगितलं की कशा पद्धतीने हे त्रिशी तिन्ही कृषी विधेयक धोरणं ही आदरणीय मोदी साहेबांनी आपल्या हिताचे बनवलेले आहेत, याबद्दलची सखोल माहिती आत्ताच आपल्याला जे आहे ती सतीश कानवडे साहेब यांनी दिलेली आहेत आणि आपण त्यांना ऐकलं आहात. धन्यवाद.